अयोध्या येथे होत असलेल्या ऐतिहासिक श्रीराम प्रभूंच्या मूर्ती प्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त आष्टी येथील श्रीराम प्रभूच्या मंदिरात आकर्षक रोषणाई करण्यात आली आहे. मंदिर परिसरात सुंदर अशी रांगोळी मधून श्रीराम प्रभूची रे प्रतिमा रेखाटण्यात आली आहे. तसेच अखिल भारतीय विद्यार्थी परिषद यांच्या वतीने शेकडो पणत्या प्रज्वलित करण्यात आल्या आहेत. या पणतीच्या साह्याने जय श्रीराम नाव रेखाटण्यात आले आहे. श्रीराम भक्तांमध्ये मोठे आनंदाचे वातावरण दिसत आहे.
सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, भारत माता की, वंदे जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम, जय जय श्रीराम, भारत माता की वंदे वंदे.
प्रभु रामचंद्र की, पवन सुत हनुमान की जय. जय श्रीराम.
आष्टीतच काय, आष्टीतल्या सगळ्या खेडोपाडीसुद्धा मोठ्या उत्सवाचं वातावरण आहे, उल्हास आहे, आनंद आहे आणि सगळीकडे जाहीर कार्यक्रम बऱ्याच ठिकाणी होणार आहेत, होत आहेत. आत्ता आपल्या जवळजवळ टाकळशिंग म्हणून गाव आहे, तिथंसुद्धा खूप मोठा कार्यक्रम आहे. जे कारसेवेला आले होते त्यांचाही तिथं मोठा सत्कार होणार आहे. आपल्या आष्टीला पण होणार आहे. दादेगावला रामाचं मोठं मंदिर आहे जुनं प्राचीन, तिथेसुद्धा खूप मोठा कार्यक्रम आहे. साधारण आठ ते दहा हजार लोक जमतील असा अंदाज आहे. असं बऱ्याच गावी ठिकठिकाणी तिथल्या तिथल्या लोकांच्या उत्साहाला काही पार नाही आहे. असा सगळीकडे कार्यक्रम चालू आहे. मंदिर स्वच्छता झाली, उद्या दीपोत्सव सगळ्या मंदिरामध्ये पणत्या लावून होईल, असा कार्यक्रम आहे.
आष्टी येथील श्रद्धा नवनाथ ससाणे या मुलीने आपल्या घरी आठ कडधान्याचा वापर करून सुरेख अशी श्रीराम प्रभूची रांगोळी रेखाटली आहे. ही रांगोळी दहा बाय बारा साईजमध्ये सहा किलो कडधान्य वापरून तयार करण्यात आली आहे. ही रांगोळी तयार करण्यासाठी तिला दोन दिवसाचा कालावधी लागला आहे. विविध कडण्या कडधान्यामधून ही रांगोळी रेखाटली असून प्रभू रामचंद्र यांच्या डोकावरील मुकुट तसेच धनुष्यबाण हे तिने हुबेहूब रेखाटले आहे. श्रद्धा ससाने हिला रांगोळी रेखाटण्यासाठी तिच्या भावाने मदत केली असल्याचे तिने सांगितले.